नमस्कार मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही नळदुर्गचा नरमादी धबधबा. एकाच धरणाचं पाणी आहे, परंतु अलीकडल्या धबधब्यामध्ये हिरवं पाणी येतंय, हे बघा. आणि त्याच्यासोबतच पलीकडल्या धबधब्यामध्ये पांढरं पाणी येतंय. हा पांढरं पाणी येते त्याला नर म्हणतात आणि हिरवं पाणी येतं त्याला मादी म्हणतात. हा नर मादी धबधबा आहे नळदुर्गचा. अजबच गोष्ट आहे. अलीकडल्यात हिरवं पाणी येतंय, पलीकडल्यात पांढरं पाणी येतंय. काय भानगड असेल? राम, कस काय आहे, काय विषय आहे? अलीकडल्यात हिरवं पाणी, पलीकडल्यात पांढरं पाणी, काय भानगड आहे? होय.
माहित.
बघ ना, पाणी तरी एकाच धरणाचं ह्या दोन्ही धबधब्याला पाणी इथूनच आहे, तरी पण इथं आलं अलीकडे हिरवं होतंय, पलीकडे पांढरं होतंय. काय भानगड आहे?